आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
खामलोनला मका खरेदी केंद्रावर बायोमेट्रिक पद्धतीने नोंदणी सुरू. नवापूर येथील विविध कार्यकारी सहकारी संस्था खामलोन यांच्या वतीने चालू वर्षापासून शासनाच्या आधारभूत मका खरेदी केंद्र परवानगी मिळाली असून संस्थेच्या सभापती विशाल धोंडगे यांच्या हस्ते या खरेदी केंद्रावर बायोमेट्रिक पद्धतीने नोंदणी सुरू करण्यात आली आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते प्रवीण अहिरे, अंबासनकर, दिगंबर धोंडगे, विश्वास घोडके, संभाजी धोंडगे, अंजना पाटील, भारती धोंडगे, प्रमिला धोंडगे, ए. ए. पवार हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी सभापती विशाल धोंडगे यांनी सांगितले की यंदा आमच्या परिसरात मक्याचे बंपर उत्पादन झाले असून बाजारपेठेत मक्याला खूप कमी भाव मिळत आहे. शासनाने जाहीर केलेल्या दराप्रमाणे शेतकऱ्यांना भाव मिळावा यासाठी आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून खरेदी केंद्र सुरू केले असून पारदर्शकपणे खरेदी केली जाणार असून संपूर्ण बायोमेट्रिक प्रणाली अवलंबिली जाणार आहे. परिसरातील जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन सभापती धोंडगे यांनी केले. यावेळी गाव परिसरातील असंख्य सभासद, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने हजर होते. कर्मचारी निंबा अहिरराव, विलास भांबरे विशेष परिश्रम घेत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.